रोल करू का? Stand stand by. Rolling.
लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये आपण जर पाहिलं तर राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, सातत्यानं सातत्यानं एकच मुद्दा मांडतायत, तो म्हणजे संविधान धोक्यात आहे. वास्तविकता गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसला समर्थ असा पर्याय उभा करता आला नाही. त्यांचं परिवारवादी राजकारण जे आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि ते धोक्यात आल्यामुळे त्यांनी या पद्धतीनं ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी संसदेमध्ये चारशे पारचा नारा दिला, त्या चारशे पारच्या नाऱ्याच्या नंतर यांची भांबेरी उडाली आणि यांनी संविधान धोक्यात नावाचा मुद्दा हाताशी घेतलेला आहे. वास्तविकता या मुद्द्याच्या संदर्भात आपण जर विचार केला तर आपल्याला असं दिसतं की संविधानाची मोडतोड सुरुवात कुणी केली तर या सत्ता लोलूप काँग्रेसनेच केलेली आहे. आतापर्यंत संविधानामध्ये गेल्या पन्नास वर्षाच्या काँग्रेसच्या काळामध्ये जवळपास ऐंशी वेळा संशोधन झाल्याचं आपल्याला दिसतंय आणि एक म्हणजे एक बेचाळीसवी घटना दुरुस्ती जी झाली घटनेमध्ये, त्याच्या अनुषंगानं या देशामध्ये आणीबाणी लागू झाली आणि आपल्याला माहिती आहे की संविधानाला त्या काळात केवढ्या मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला. आपण आकडेवारी जरी पाहिली की किती वेळा संशोधन झालेलं आहे तर नेहरूंच्या काळामध्ये सतरा वेळा, त्यानंतर इंदिराजींच्या काळामध्ये अठ्ठावीस वेळा, राजीव गांधींच्या काळामध्ये दहा वेळा, मनमोहन सिंगच्या काळामध्ये सात वेळा. पण आपण जर पाहिलं की नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये जे संशोधन केलं ते पॉझिटिव्हली केलं, तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम केलं, महिलांना आरक्षण देण्यासाठी हे म्हणजे त्या पद्धतीचं संशोधन केलं गेलं. इतकंच नाही तर इथल्या अल्पसंख्याक वर्गाला न्याय देण्यासाठी तीन तलाकच्या मुद्द्यावरती सगळ्यात मोठं संशोधन जे आहे ते मोदी साहेबांच्या काळात झाल्याचं आपल्याला असं दिसतंय. ही संविधान विरोधी आणि सत्ता लोलूप काँग्रेस जी आहे ती सातत्यानं धर्माच्या, जातीच्या भिंती उभ्या करत आलेली आहे आणि त्याच्यावरती सतत दलित समाजाला आणि अल्पसंख्याक समाजाला आपल्या वेठीला धरून हे राजकारण करत आलेले आहे. हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांचा मुखवटा घेऊन राज करताना आपल्याला दिसतात. पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की या देशामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पेक्षा कुणीही म्हणजे शाहू फुले आंबेडकर विरोधी असल्याचं आपल्याला दिसणार नाही. हे नकली शाहू फुले आंबेडकरवादी आहे.
महाराष्ट्राचंच उदाहरण आपण जर घेतलं तर आपल्याला असं दिसेल की या सगळ्या लोकांनी सातत्यानं ज्या ज्या वेळेस ते धोक्यात आले त्यावेळेस शाहू फुले आंबेडकरांचा मुखवटा घेतलेला आहे आणि त्या मुखवटा घेऊन त्यांनी प्रत्येक वेळी इथल्या दलित आणि अल्पसंख्याक लोकांना आपल्या वेठीसे बांधून त्यांच्या मतांचं शोषण केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. उदाहरण द्यायचं झालं की काँग्रेसने सगळ्यात पहिल्यांदा आर डी भंडारे ह्या रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांना फोडला आणि त्याच्यानंतर त्यांनी सातत्यानं महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची किंवा बहुजनवादी पक्षाची जी मोडतोड करण्यास सातत्यानं त्यांनी मोडतोड केली. तुम्हाला आठवत असेल की कांशीराम महाराजांनी इथे हे पक्ष उभा करण्याचा प्रयत्न केला, दहा वर्ष प्रयत्न केले, पण या नकली शाहू फुले आंबेडकरवादी काँग्रेस धार्जिण्या लोकांनी ते उभं राहू शकलं नाही. त्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, रासू गवई असतील, यांनी उभं करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी यांनी ह्या सगळ्या रिपब्लिकन नेत्यांना शाहू फुले आंबेडकरांचा नकली मुखवटा धारण केला, बगलेत घेतलं, त्यांचं शोषण केलं आणि जेव्हा ते कुठल्याही उपयोगाचे राहिले नाहीत तेव्हा त्यांना हकलून दिलं. रामदास आठवलेजींच्या दिल्लीतील घरामध्ये त्यांना हकलून देत असताना त्यांचं सामान बाहेर टाकल्याचा किस्सा आपल्याला माहिती असेल. किंबहुना काँग्रेसवाल्यांनी शिर्डीमध्ये रामदासजी आठवलेंना कसं पाडलं, त्या ठिकाणी कशा प्रकारचा प्रचार केला गेला हे जर पाहिलं तर आपल्याला तिथे प्रखर आणि कट्टर असा जातीवादी प्रचार त्यांनी केल्याचा आपल्याला दिसतोय. त्यांच्या या सगळ्या कारवायांमुळे त्यांनी जर पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी संविधानाला किंवा जातीवादी आणि धर्मांध राजकारण करण्याचा प्रयत्न कुठे केला असेल तर शहाबानू प्रकरणामध्ये. शहाबानू प्रकरणामध्ये शहाबानू ह्या असणाऱ्या अल्पसंख्याक असणाऱ्या समाजाच्या असणाऱ्या महिलेची पोटगीची मागणी होती आणि सुप्रीम कोर्टाने अनेक वर्षाच्या लढ्यानंतर शहाबानूला न्याय देण्याचा प्रयत्न केला होता, पण तो न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेसनी हाणून पाडला. हाणून पाडून त्या ठिकाणी त्यातल्या त्या चार पाच दिवसांमध्ये लगेच लगेच कायदा बदलून त्या महिलेचा जो हक्क आहे तो डावलण्यात आला. पण गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये अल्पसंख्याक तीन तलाकचा मुद्दा असेल, अल्पसंख्याकांना वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती म्हणजे पन्नास कोटीची जी काही याच्या संदर्भातली सवलत होती ती पाचशे कोटीपर्यंत नेण्याचं काम जे आहे ते मोदी सरकारच्या काळात झालेलं आहे. त्यामुळे संविधान धोक्यात आहे नाही तर या विरोधी पक्षांचं कुटील राजकारण धोक्यात आहे आणि शाहू फुले आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना जे भावनेत असतात त्यांना वापरण्यासाठी, त्यांचं शोषण करण्यासाठी हे लोक करत असतात. आपण थोडा इतिहास पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जेव्हा गरज होती काँग्रेसला तेव्हा संविधान लिहिण्यासाठी त्यांचा वापर केला गेला.
पण जसं दुसऱ्या निवडणुकीला ते उभे राहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर त्यांना सपाटून पाडलं. त्याला पाडणारे कोण लोक होते? हेच जे आता काँग्रेस काँग्रेस आणि आघाडीबरोबर काम करतायत तेच लोक होते ना, कम्युनिस्ट होते, समाजवादी होते. ह्या लोकांनी त्यांना मदत केली आणि ही बाबासाहेब आंबेडकरांना पाडल्याचं आपल्याला हा इतिहास विसरता येणार नाही. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, जसं मी अगोदर उल्लेख केला की संविधान दिवस कोणी सुरू केला? आतापर्यंत या काँग्रेसला कधी आठवला होता का की संविधान दिवस तरी कधी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये साजरा झाला होता का? तो मोदींच्या काळामध्ये झाला. लंडनमधलं घर असेल किंवा जपानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याचं काम असेल, इंदू मिलमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम झपाट्याने चालू आहे ते असेल, हे सगळे शाहू फुले आंबेडकरवादी विचार नाही आहेत का? किंबहुना पुण्यामध्ये फुलेवाड्याचं पुनर्बांधणी करून त्यामध्ये हे महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे स्मारक मोठं वाढलं जातंय, मुलींची शाळा त्याच पद्धतीने उभी होते, हा कुणी निर्णय घेतला? हे धाडस कुणी घेतलं? हे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारने सरकारने घेतल्याचं आपल्याला आठवत असेल. त्यामुळे या नकली शाहू फुले आंबेडकरवादी आणि नकली संविधानवाद्यांना यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्यांच्यात ताकद उरले उरलेलं नाहीये. दुसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरे सुद्धा संविधानवादी बनण्याचा प्रयत्न करतायत. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमचा मुद्दा काय होता? तुम्ही काय शाहू फुले आंबेडकरवादासाठी ही पक्ष सोडून गेलेला आहात का काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर? तुम्ही जे गेलेला आहात ते तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून गेला आहात ना. स्वतःच्या मुलाचं स्वतःचं पुनर्वसन करायचं होतं त्यासाठी तुम्ही गेलेले आहेत. तुम्ही कधीपासून संविधानवाद संविधानाबद्दल बोलायला लागल्या? तुम्ही युटर्न घेतलेला आहे उद्धवजी. पुन्हा एकदा आपल्या मागचे सगळेच्या सगळे असणारे संदर्भ तपासा आणि तुम्ही कधीच संविधानवादी नव्हतात, कधीच शाहू फुले आंबेडकरवादी नव्हता, हा उभा महाराष्ट्र जाणतोय. माननीय एकनाथजी शिंदे हे खऱ्या अर्थानं त्या दिशेनं काम करतायत. कल्याणमध्ये हवं असेल तर तुम्ही जाऊन पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं केवढं मोठं स्मारक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उभं केलेलं आहे. अनेक ठिकाणची कामं, इंदू मिलच्या स्मारकाचं काम जे ते करतायत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे संविधानवादी आणि शाहू फुले आंबेडकरवादी मुखवटा घेऊन जी लोक उभी आहेत त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे, त्यांची खरी चाल ओळखण्याची वेळ आता आपल्याकडे आलेली आहे.
संशोधन.